की हे केवळ आणि केवळ ईडीच्या प्रेशरमुळे आणि जे अशोक चव्हाण साहेबांसोबत झालं हे आपल्या समोर होतं सगळ्यांच्या, वारंवार रेड्स, वारंवार प्रेशर आणि वारंवार एक प्रकारचं ब्लॅकमेल पण त्यांना करण्यात आलेलं आणि म्हणून कदाचित त्यांनी तो निर्णय घेतला. नक्कीच काँग्रेससाठी ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. एक महत्त्वाचं खूप मोठं भारदस्त असं नेतृत्व असलेलं, पण ही बीजेपीची ही टॅक्टिकच आहे. ते प्रेशर दाखवून आणि ब्लॅकमेल करून अटक असेल, ईडी असेल, प्रत्येकाला त्यांच्या भवितव्याची विचार करायला लागते आणि त्या पद्धतीचं ब्लॅकमेल करून बीजेपी हे प्रत्येक पक्षाच्या नेत्यांना आता त्यांच्यामध्ये घेण्याचा प्रयत्न. अर्थात जे काही आज चव्हाण साहेबांना हा निर्णय भीतीपोटी असेल, प्रेशरमुळे असेल, तो निर्णय घेतला तो अतिशय काँग्रेससाठी दूर. सध्या त्यांनी राजीनामा पक्षाचा दिलाय, काँग्रेस पक्षाचा.
टोकाचे विचार आहेत.
त्यांची पुढची काय असणार आहे ते अजून त्यांनी डिक्लेअर केलं नाही. नक्कीच त्यांचे वडील मुख्यमंत्री होऊन गेले, त्यांच्या मिसेस पण आमदार होत्या, मी त्यांच्याशी देखील बोलली. तर एकंदरीतच जे स्ट्रेस लेवल होतं, ज्या पद्धतीत त्यांच्याबरोबर माइंड गेम्स खेळले गेले भाजपकडून, त्याचा तुम्ही म्हणजे मी काय रेकॉर्डवर नाही आणू शकत, पण असा विचार केला तर अतिशय हताश होऊन त्यांनी हा निर्णय. तुम्हाला माहिती आहे पेपरमध्ये दररोज येतं ज्या पद्धतीत ते त्रास देत आहेत आणि ह्या लेवलचं राजकारण हे पहिल्यांदाच आपल्या देशात किंवा आपण Maharashtra.
तो आपल्याला कुठे.
माझ्याबद्दल अफवा पसरवतायत, मला ते ईडी बीडीचं काही आमच्याकडे नाहीच आहेत संस्था वगैरे, तर ती भीती नाही आहे, ती अफवा पसरवतायत. पण एक भारताची नागरिक म्हणून माझे जे तत्व आहेत, ज्याच्यासाठी मी राजकारणात आली, तत्व ते एनिवेज पटत नाहीत मला बीजेपीचे किंवा काँग्रेस सोडून इतर पक्षाचे, तर तो निर्णय कधीच होऊ शकत. पक्ष भक्कम आहे, तुम्ही बघताय की आज आम्ही तळागाळात जाऊन कार्यक्रम घेतोय, आमची पक्ष संघटना काम करते. हे फक्त बीजेपी आम्हाला अनस्टेबल दाखवायचा, पोर्ट्रे करायचा प्रयत्न करते आणि ज्या पद्धतीत ते प्रेशराईज करतायत सायकोलॉजिकली आमच्या लोकांना, आमच्या नेत्यांशी ते प्रेशर आणून खेळतायत, ही ते करतायत. पण काँग्रेस हा विचार ते संपवू शकणार नाही आहेत आणि कितीही आम्हाला हलवायचा किंवा अनस्टेबल बनवायचा प्रयत्न केला तरी ते त्याच्यामध्ये यशस्वी होणार नाही. ते तुम्हाला तेच सांगते, ते अफवा पसरवण्यात माहेर आहेत आणि हे एक प्रकारची प्रेशर टॅक्टिक आहे त्यांची. तुम्ही बघू शकता ती प्रेशर टॅक्टिक आणि लोकांच्या मनाबरोबर कसे खेळतात हे राजकीय लोकांसोबत नाही पण सर्वसामान्य भारतीय नागरिकच्या मनाबरोबर पण माइंड गेम्स करतात. 15 लाख असेल, वेगवेगळे अमिष दाखवून कसं ते ब्लॅकमेल आणि इमोशनल करण्याचा प्रयत्न करतात. मी तुम्हाला सांगितलं की त्यांना तो निर्णय का घ्यावा लागला.
ताई, महाविकास आघाडीला याचा काय परिणाम होईल काँग्रेसमधून असे मोठे नेते गेल्यानंतर?
नाही बघा, काँग्रेस हा एक विचार आहे आणि महाविकास आघाडी भक्कम आहे. आज Maharashtra ला ही भक्कम नेतृत्व देणारा हा पक्ष, हा राजकीय पक्ष आहे महाविकास आघाडी, एकत्र 3 पक्ष आलेला आणि एकंदरीत तुम्ही बघू शकता की Maharashtra त महाविकास आघाडीच्या बाजूने जो आहे कल जो आहे तो वाढत चालला आहे आणि हे त्यांना माहिती आहे भाजपच्या लोकांना, म्हणून आज महापालिका निवडणुका पण घेत नाही आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका घेत नाहीत, कारण का कुठेतरी येणाऱ्या इलेक्शनमध्ये लोकसभा किंवा विधानसभा नक्की महाविकास आघाडीचा कल हा भाजपपेक्षा जास्त. एकच शत्रू आहे आणि तो आहे बीजेपी आणि ते त्यासाठी सगळे समविचारिक जे प्रश्न आहेत ते महाविकास आघाडीबरोबर शेवटपर्यंत टिकतील आणि वंचित बहुजन आघाडी पण, कारण का सगळ्यांचा शत्रू हा भाजप आहे आणि आमचे तत्व आहेत की भाजप जो जात पात धर्म मानणारा फक्त हे आणि काम न मानणारा जो पक्ष आहे त्यांच्या विरोधात आज
आंबेडकर आले तर?
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल 7709852008.